तर नमस्कार मंडळी, मी तुमचा माणूस महेश. तर आपल्याला आज काम होतं त्या शेतात नदीकाठी रासायनिक खत मारायचं होतं. मग गाडीवर दोन पोते ठेवल्या होत्या, मग चाललो होतो त्या शेतात. आमच्या शेताचा रस्ता बघा असं एक नंबर. ह्याला बघून तर मला लई आनंद होतोय, असला रस्ता कुठं पण नसेल. <laughs> आणि मग काय, तिथे गेल्यावर दोन पोत्या टाकल्या आणि नंतर परत तीन पोत्या आणायच्या होत्या. मग काय, ते टाकल्यानंतर बघा हे तीन पोत्या आणलो. मग आपली गाडी स्प्लेंडर प्लस आहे, नाद करते काय. मग आणून टाकलो. हे बघा DAP आणि हे सुपर वगैरे होत्या. मग कालवून घेतलं. कालवून घेतल्यानंतर हात बघा लय काळा झालं होतं. मग ते उडचिल बनवावं लागेल की, तुमच्या भाषेत काय म्हणतात मला माहीत नाही मराठीमध्ये, पण कन्नड तर उडचिल म्हणतात, आम्ही उडचिलच म्हणतो. मग त्याला तयार करायची सोपी पद्धत आहे. दोन दगड किंवा एकच दगड चालते, असं कोपऱ्यात घालून त्याला मुडपायचं आणि टोकाच्या बाजूला बांधून टाकायचं. झालं की आपलं उडचील तयार. मग थोडं पाणी पिलो. पाणी पिल्यानंतर लागलो की आपलं उडचील भरायला. भराभरा भरून घेतलो, कारण 3 वाजले होते. 3 वाजले म्हणजे आपल्याला लवकर खात संपवावं लागेल ना. मग घेतलो खांद्यावर, चला तर मारूया खात. कष्ट केल्याशिवाय कोणतीही गोष्ट भेटत नाही भावांनो, कारण या जगात कोणतीही गोष्ट मेहनतीने आणि ते मेहनत करता पण प्रामाणिकपणा हवा आपल्यामध्ये, तरच आपल्याला आपल्या मेहनतीचं फळ, ते पण फळ मिळतं, पण ते गोड मिळतं का कडू मिळतं हे आपल्या हातात असतं. म्हणून कधीही काम करताना आपल्या प्रामाणिकतेवर आणि आपल्या आपल्या स्वतःवर असं प्रचंड प्रमाणात विश्वास ठेवून काम करायचं. मग लागलो की मारायला. संपवलो. अजून दोन चार सऱ्या होत्या. घाम पण एवढ्या येत होत्या काय सांगू. मग काय, हे आपलं ऊस बघा अशा पद्धतीने आलं आहे. कारण बघा 1, 2, 3, 4, 4 कांड्यावर तर आहे ऊस. मग सगळं मारायचं झालं, मग घरी जाऊया म्हणलं, चला तर घरी जाऊया. मग तुमचा माणूस एवढं कष्ट करताय म्हणल्यावर जाता जाता फॉलो आणि व्हिडिओ लाईक तर करा की.